आहे सात ए अधिक दोन बी अधिक सी यांची जर बेरीज व्यस्त करायची असेल तर त्याला आपल्याला चिन्ह बदलावं लागतील आणि चिन्ह बदलवण्यासाठी आपण वजाबाकीच्या चिन्हाने गुणाकार करूया. वजाबाकीच्या चिन्हाने गुणाकार केला तर वजा सात ए, त्यानंतर वजा दोन बी वजा सी या पद्धतीने या कंसाची बेरीज व्यस्त मिळेल. त्यानंतर दुसऱ्या कंसाची बेरीज व्यस्त करूया. दुसरा कंस आपल्याला दिलेला आहे पाच ए अधिक दोन बी अधिक सॉरी वजा पाच सी या पद्धतीने दिलेला आहे आणि याची बेरीज व्यस्त करण्यासाठी याला सुद्धा आपल्याला वजाबाकीच्या चिन्हाने गुणाकार करावा लागेल. पहिली संख्या मिळेल वजा पाच ए, दुसरं मिळेल वजा दोन बी आणि तिसरं मिळेल प्लस पाच सी. कारण इथे वजाबाकी चिन्हासोबत वजाबाकी चिन्हाचा गुणाकार करायचा आहे आणि minus into minus is equal to plus होत आहे. या पद्धतीने आपण बेरीज करून घेऊया यांची, कारण आपल्याला आपल्याला इथे बेरीज विचारलेली आहे म्हणून बेरीज काढले तर काय मिळतंय बघा. सर्वप्रथम सी सहगुणक असलेल्या संख्यांची बेरीज करूया. तर इथे वजाबाकी चिन्ह, इथे प्लस चिन्ह आहे, दोघांची चिन्ह वेगवेगळी आहेत म्हणून आपण काय करूया, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करूया. सी जवळ कुठलाही अंक दिलेला नाही आहे परंतु त्याच्या पुढे एक असतो आणि पाच मधून एक वजा केलं तर चार होत आहे, म्हणजे चार सी इतकं उत्तर इथे मिळेल आणि मोठ्या संख्येचे चिन्ह अधिकचं असेल. त्यानंतर यांची वजाबाकी करूया, बेरीज करून घेऊया. यांची बेरीज केलं तर काय मिळतं बघा, दोघांची चिन्ह समान आहेत आणि दोघांची चिन्ह समान असतील तर दोघांची बेरीज करता येते आणि म्हणून दोघांची बेरीज केली तर चार बी इतकं उत्तर येईल आणि चिन्ह जसं आहे तसंच येईल, म्हणजे चार वजा चार बी इतकं त्याचं उत्तर होईल. त्यानंतर इथे सुद्धा चिन्ह समान आहेत म्हणून सात अधिक पाच यांची बेरीज होईल बारा ए आणि त्यानंतर वजाबाकीचा चिन्ह सुद्धा जसाच्या तसा, म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल वजा बारा ए वजा चार बी अधिक चार सी. आता पर्याय जर आपण बघितलं तर कुठेच आपल्याला बारा ए असा पर्याय दिसत नाही, परंतु आपण चार जर विचारात घेतलं बघा प्रत्येक पर्यायामध्ये चार दिसतोय समोर, म्हणून आपण इथून चार जर कॉमन काढून घेतलं, इथे जर चार कॉमन काढलं, इथलंही चार कॉमन काढलं, इथलंही चार कॉमन काढलं तर आपल्याला उत्तर मिळू शकते. म्हणून आपण काय करायचं, सर्वप्रथम चार जर कॉमन काढलं तर इथे उरेल वजा तीन ए. आता वजा तीन ए कंसामध्ये कुठल्या पर्यायात उरलेला आहे, इथे पण नाही आहे, इथे पण नाही आहे, म्हणजेच आपल्याला मायनस फोर कॉमन काढावं लागेल. म्हणजे वजा चार आपण कॉमन काढलं तर इथे उरेल तीन ए, म्हणजे तीन चौक बारा आणि वजाबाकी चिन्ह जसा तसाच. त्यानंतर इथे सुद्धा मायनस आपण काढलंय बाहेर म्हणून इथे प्लस राहील आणि फोर सुद्धा कॉमन काढले म्हणजे बी राहील फक्त. त्यानंतर इथे आपण इथून मायनस काढले म्हणजेच मायनस इंटू मायनस प्लस होते, म्हणजे इथे मायनस राहील आणि इथे फक्त उरेल सी. मायनस फोर कंसामध्ये तीन ए अधिक बी वजा सी इतकं उत्तर असेल, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर असेल आहे. यानंतर विद्यार्थी.